कॅम्प्युटरला आहे ना अपडेटला लावायचं होतं मित्रांनो, तर चला दाखवतो मी तुम्हाला. सकाळी छत्री घेऊन मग मी निघालो हॉटेलला जाण्यासाठी. मित्रांनो ना आज खूप पाऊस पडत होता नाशिकला. पोचलो मग मी हॉटेलला, मस्त म्हटलं चला आता शटर वगैरे खोलून देऊ. शटर वगैरे खोलून झालं होतं, मग आपलं अमूल गोल्ड दूध आलं होतं. मग मला आहे ना किचनमध्ये एंट्री करायची होती. मग किचनमध्ये एंट्री केली मित्रांनो, म्हटलं मग आता चला चहा वगैरे ठेवून देऊ आपण. मग चहा वगैरे ठेवायचा होता मला, मस्त सामग्री वगैरे काढून घेतली आणि चहा वगैरे बनवून घेतला मित्रांनो. म्हटलं चला आता चहा पण मस्त झालेला आहे, स्टोअर करून घेऊ. चहा वगैरे पिऊन झाला होता माझा. मग ना भीमला सांगून मस्त बोनवेरी वगैरे साफ करून घेतली होती. मग मला कापायचे होते कांदे, मग मस्त कांदे वगैरे घेतले, मस्त कांदे वगैरे कापून घेतले मित्रांनो. मग ना आपल्याकडे आले होते सकाळी कस्टमर, साफसफाई पण चालू होती मित्रांनो. मग ना आपले कॅम्प्युटर काही चाललं नव्हतं आज. मार्शल भाऊन त्यांना बोलून म्हटलं या अपडेटला लावून द्या, नाही तर याला काय झालं बघा म्हटलं. मग ना मित्रांनो सरांनी त्यांची मीटिंग चालू होती. मग सरांनी त्यांनी ना कॅम्प्युटर वगैरे चालू झालं होतं. मग शेफन त्यांना ना ऑर्डर आली होती मित्रांनो. मग ऑर्डर वगैरे करून घेतली शेफन त्यांनी. मग या शेफन त्यांना ना विनय स्पेशल महाराजा सँडविचची ऑर्डर आली होती. मग ना मित्रांनो रात्री गर्दी झाली होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक फॉलो शेअर नक्की करा.